तर हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आज सकाळचे 9 वाजलेले आणि जाम थंडी होती, जाम म्हणजे जामच थंडी होती. तर मी आज केस धुतलेली, तर केस खूप ओली होती आणि खूप गार लागत होतं, तर त्यामुळे मी हेअर ड्रायरने केस ड्राय करत होती. तर केस धुवायच्या अगोदर मी चहा वगैरे माझं घेऊन झालेला तसा, पण थंडी लागत होती म्हणून त्यामुळे मी परत आज चहा घेतला आणि चहा घेतल्यावर थोडं बरं वाटतं. तुम्हालाही बरं वाटत असेल. जे लोक चहा पित असेल त्यांना चहा पिल्यावर तर मस्तच वाटत असेल, मला माहिती आहे. तर मग बघा आता पुढे व्हिडिओ. तर इकडे मी केस ड्राय करत होती, पण ती मशीन पण मध्ये मध्ये बंद पडत होती, त्यामुळे केस काही एवढी नीट ड्राय झाली नाही माझी. तर माहिती नाही थंडी कधी कमी होणार. खूप थंडी पडते बापरे. जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा वाटत होता पाऊस कधी जाणार, पाऊस कधी जाणार. आता थंडी पडते तर आता वाटतंय थंडी कधी जाणार, थंडी कधी जाणार. आणि गरमीचे दिवस आल्यानंतर पण असंच होतं, तर गरमी कधी संपणार, पाऊस कधी येणार, म्हणजे प्रत्येक सीझनला असंच होतं. तर मग इकडे बघा मी कशी दिसते, मस्त दिसते ना? तर मी सांगा मी कशी दिसते कमेंट करून. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज दुपारी जेवणामध्ये होतं डोसा, चटणी, बटाट्याची भाजी, माझी फेवरेट. कोणाकोणाला आवडतं डोसा चटणी? आणि रात्रीच्या जेवणात बघा काय होतं. हाय, आता वाजले रात्रीचे 9 आणि इकडे आमची बाई पण जेवायला बसली आणि मी पण जेवायला बसते आता. बाई आमची रागवते लगेच, तिला कॅमेऱ्यात घेतल्यावर नाही का गं, लय राग येतो तिला.
जाऊ दे, तुम्हाला जेवण दाखवते मी. तर आज जेवणामध्ये बघा काय काय डाळ आहे, हे काय याला काय म्हणतात मला नाही माहीत, खारोड्या आहेत, मिरचीचा ठेचा आहे, लोणचं आहे, मिरची आहे.
तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
लय भारी.
Bye bye.